नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण बघणार आहोत शाही पनीर. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पनीर आहे. हे 100 ग्रॅम पनीर आहे. हे मी 10 मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. साध्या पाण्यामध्येच भिजत ठेवायचं आहे आपल्याला आणल्यानंतर. त्यामुळे काय होतं, आपल्याला तुकडे करण्यासाठी खूप सोपं जातं आणि आपल्याला हवे तसे तुकडे करता येतात. हे 8 ते 10 काजू आहेत जे मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हे टोमॅटो आहे, हे 1 वाटी टोमॅटो आहे, त्याच्या दुप्पट आपल्याला कांदा घ्यायचा आहे. इथे 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आहेत. तर आलं थोडंसंच टाकायचं आहे आपल्याला, आलं जास्त प्रमाणामध्ये टाकायचं नाही, एवढा तुकडा बस होतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दालचिनी. दालचिनीचे 2-3 तुकडे आहेत आणि हे तेजपत्ता आहे, हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. त्यानंतर आहे मीठ आणि हा शाही पनीर मसाला आहे, हळद आहे आणि हा मालवणी मसाला आहे. सुरू करूया शाही पनीर रेसिपी. प्रथम आपण तेलामध्ये हे पनीरचे तुकडे आहेत ते थोडेसे असे फ्राय करून घेऊयात. त्यामुळे काय होतं, जे पनीरला एक प्रकारचा वास येतो तो आपल्या ग्रेव्हीला येत नाही. आपण हे सगळे असे पनीर थोडे थोडे प्रमाणामध्ये तेलावरती फ्राय करून घेऊयात. गुलाबी रंगावरती आपल्याला हे फ्राय करायचे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीची चवही वाढते आणि जो पनीरचा एक वास असतो तो सुद्धा आपल्या ग्रेव्हीला येत नाही. तुम्ही पाहू शकता आता आपल्या पनीरचा कलर बदलला आहे. असा कलर आला की आपल्याला हे पनीर काढून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त लाल करायचं नाही आहे हे पनीर, त्यामुळे काय होतं, कडक होतं ते नंतर. त्यामुळे हे असं असतानाच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण अशी कांदा, टोमॅटो आणि जे आपण काजू भिजत ठेवलेले होते ते एकत्र अशी पेस्ट करायची. यामध्ये आपण लसूण आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या आणि आलं टाकलेलं होतं. आलं थोडं कमीच टाकायचं आहे आपल्याला आणि ही अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर सुरू करूयात आपण शाही पनीर. आता आपलं पनीर तेलामधनं शॅलो फ्राय आपण करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक मसाल्यामध्ये फोडणी घालायला सुरुवात करूयात. आपण आता सर्वप्रथम तेजपत्ता टाकूया, दालचिनीचे तुकडे टाकूया जे आपण केलेले होते. आपल्याला फोडणीसाठीच फक्त हे लागणार आहे. हे असं झालं, थोडंसं तेलामध्ये आपण परतलं की आपण ही जी पेस्ट केली होती कांदा, टोमॅटो, काजू आणि लसूण आल्याची, ती आपण आता यामध्ये ॲड करूया. आता हे आपल्याला सगळं ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं भाजून ह्याच्यात तेल यायला पाहिजे ते, आणि आपल्याला ह्याचं असं घट्ट हे करायचं आहे. ही खूप पातळ अशी पेस्ट आहे. आपल्याला आता हे तेल सुटेपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये.
तुम्ही पाहू शकता आता आपली ही पेस्ट जी आपण टाकलेली होती तेलावरती त्याला असं साईडने तेल सुटलं आहे आणि ती आता बऱ्यापैकी घट्ट झाली आहे आपली, कलरही त्याचा चेंज झाला आहे. आता आपण यामध्ये एक एक मसाले ॲड करूयात. हा मालवणी मसाला आहे, तो मी 2 चमचे टाकते आहे. तुमचं तिखट कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही तो मसाला, लाल मसाला वापरायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये हळद ॲड करते आहे. हळद आपल्याला थोडीशीच टाकायची आहे. आपण हे परतवून घेऊयात पुन्हा. हे आपण असे मसाले हे मिक्स केल्यावरती आपण तेलामध्ये परतवले की त्याच्यामध्ये अजून त्याची टेस्ट वाढते आणखीन. आणि त्यानंतर आपण आता मीठ टाकणार आहोत. मीठ आपल्याला आधी थोडंच टाकायचं आहे, म्हणजे खारट होण्याची शक्यता असते म्हणून मी इथे 1.5 चमचा मीठ टाकते, हे छोटा 1.5 चमचा. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हे गरम पाणी इथे केलेलं होतं ते मी इथे ॲड करते. आपल्याला ग्रेव्ही कितपत घट्ट आणि पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला ही ग्रेव्ही जास्त पातळ करायची नाही आहे, अशी दाटसरच ठेवायची आहे. त्यामुळे पाणी आधी कमीच टाकायचं आहे, गरम पाणीच टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, पदार्थाची चव वाढते आणखीन. थंड पाण्याने पदार्थाची चव निघून जाते, त्यामुळे आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मला हे थोडंसं आणखीन वाटतंय की पाणी ॲड करावं लागेल. मी आता पाणी ॲड करते याच्यामध्ये. इतपत आपल्याला हे घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ करायची नाही आहे ही ग्रेव्ही. आता ह्याला एक उकळ आल्यानंतर आपल्याला पनीर टाकायचं आहे आणि त्यानंतर हा जो शाही पनीर मसाला आहे त्यामध्ये आपल्याला आधी पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट करायची आणि मगच हे टाकायचं आहे. आपल्याला असाच मसाला हा यामध्ये ॲड करायचा नाही आहे. यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आधी आणि त्यानंतरच हा मसाला यामध्ये टाकायचा आहे. आधी याला एक उकळ येऊ देत, मग आपण यामध्ये पनीर टाकणार आहोत. पनीर सगळ्यात शेवटी काय टाकायचं, कारण की आधी जर पनीर आपण हे केलं याच्यामध्ये तर ते सगळं त्याचं असं कुस्कर होतो, आपल्याला अख्खे पीस मिळत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला ह्या ग्रेव्हीला उकळ आल्यानंतरच आपल्याला पनीर टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या ग्रेव्हीला उकळ आली आहे चांगली आणि इकडे बाजूनी तेलही सुटलं आहे त्याला, म्हणजे आपली ग्रेव्ही तयार आहे. आता आपण यामध्ये पनीर मिक्स करणार आहोत. जे आपण तळून घेतलेलं होतं तेलामध्ये ते आपण आधी मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे असं चांगलं मिक्स झालं ह्या ग्रेव्हीमध्ये की मग नंतर ह्या आपण जे शाही पनीर मसाला घेतलेला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्याची ही अशी पेस्ट करून घेतली आहे. ती पेस्ट आपल्याला टाकायची आहे. आपल्याला या ग्रेव्हीमध्ये पावडर या मसाल्याची टाकायची नाही आहे. आधी पाणी ॲड करून मगच ही पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आपल्याला, त्याच्यामुळे चव वाढते त्या ग्रेव्हीची.
आता आपण याला एक उकळ यायला देऊयात, म्हणजे आपली शाही पनीर मसाला तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे शाही पनीर. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.